TET मुळे 10,000 शिक्षकांची पदोन्नती थांबवली. या पदासाठी टीईटी बंधनकारक नाही, शिक्षण विभागाने मागवले शासनाकडे मार्गदर्शन. सकाळ सोलापूरला आलेली बातमी. सर्वोच्च न्यायालयाच्या टीईटी संदर्भातील निकालामुळे पदव्युत्तर शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी अशा तब्बल 10,000 शिक्षकांच्या पदोन्नती थांबल्या आहेत. आपण सर्वांना माहित आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, लोकप्रतिनिधी, शिक्षक संघटनांनी शिक्षण संचालकाकडे विचारणा केली आहे. त्यावर आता शासनाकडून मार्गदर्शन मागवले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्यातील 1,62,000 शिक्षकांची चिंता वाढली आहे. त्यात सर्वाधिक शिक्षक फेब्रुवारी 2013 पूर्वी सेवेत लागलेले आहेत, ज्यांचे वय 45 ते 52 वर्षापर्यंत आहे. अध्यापनात 20 ते 25 वर्षाचा अनुभव असलेल्या शिक्षकांना आता न्यायालयाच्या निकालानुसार या वयात शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी लागणार आहे. विशेष म्हणजे 2 वर्षात ही परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण न झाल्यास त्यांच्यावर सक्तीची सेवानिवृत्तीची कारवाई होणार आहे. या चिंतेत 23 नोव्हेंबरला होणाऱ्या टीईटी साठी राज्यातील 50,000वर शिक्षकांनी देखील अर्ज केलेला आहे. दरम्यान आता थांबलेल्या पदोन्नती संदर्भात शालेय शिक्षण विभागाने शासनाकडे मार्गदर्शन मागवले आहे. केंद्रप्रमुखाची सुमारे 2300 पदे सरळ सेवेतून भरण्याचे नियोजन होते, पण त्यांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावी लागेल. भरती करून पुन्हा टीईटी उत्तीर्णची वाट पाहण्यापेक्षा शासनाकडून मार्गदर्शन आल्यावरच भरती करू, अशी भूमिका शालेय शिक्षण विभागाने घेतली आहे. तर NCTE चे निकष बदलावे लागणार. राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदने म्हणजे NCTE शिक्षकांच्या पात्रतेसंदर्भात RTE मध्ये निकष निश्चित केले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे महाराष्ट्रासह देशभरातील लाखो शिक्षकांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण न झाल्यास घरी बसावे लागू शकते. या पार्श्वभूमीवर NCTE च्या निकषामध्येच बदल करावे लागतील, असे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. विस्तार अधिकाऱ्यांनी टीईटी लागू होत नाही. बघा काय म्हटलेलं या ठिकाणी, विस्तार अधिकाऱ्यांना टीईटी लागू होत नाही. शासनाच्या निर्णयानुसार केंद्रप्रमुख विस्तार अधिकाऱ्यांची काही पदे शिक्षकांमधूनच भरली जातात. त्यासाठी संबंधितास किमान 6 वर्ष अध्यापनाचा अनुभव लागतो. पण ज्यावेळी विस्तार अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक होते, त्यावेळी ते पद टीचिंग संवर्गात येत नाही. प्रशासनात अधिकारी म्हणून त्यांना काम करावे लागते. त्यामुळे या पदासाठी टीईटीची निर्णय लागू होत नाही, असे शालेय शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यावरही शासनाकडून मार्गदर्शन मागवले असून लवकरच पदोन्नतीचा मार्ग मोकळा होईल, असेही अधिकारी या ठिकाणी म्हणाले. म्हणजेच आता विस्तार अधिकारी पदासाठी टीईटी आवश्यकता नाही, असं यातून दिसून येते. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.